नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवत आहे कच्च्या कैरीचा झणझणीत झणका. यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठी कैरी, 10-15 पाकळ्या लसूण, 1 चमचा मीठ आणि 5-6 ओल्या मिरच्या, 1 चमचा हिंग पावडर. कच्ची कैरीची सालं काढून घ्यायची आहेत. लसणीच्या पाकळ्या काढून लसणी सोलून घ्यायच्या आहेत. ओली मिरची आहे जी सणसणीत तिखट असेल त्यातल्या 5-6 मिरच्यांचे तुकडे, थोडंसं मीठ 1 चमचा घेतले आपण जे ते, आणि 1 चमचा काळा हिंग पावडर. शक्यतो पिवळ्या हिंगाची पावडर घालू नका, काळा खडा मिळतो त्याचीच पावडर वापरा, ती जास्ती चांगली असते. थोडंसं पाणी घालून मिक्सरला लावून घ्या आणि अशा प्रकारे आपला झणझणीत झणका तयार झालेला आहे. भाकरीसोबत खा, खूपच सुंदर लागेल.